Pathri police ठाण्यात दाखल झालेल्या चोरी प्रकरणातील गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेतले असून याप्रकरणी पुढील कारवाईला सुरू करण्यात आली आहे. Pathri पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर आरोपी विशाल दुधाटे याचा शोध सुरू करण्यात आला होता. तो Pathri रोडवरील साखर कारखाना परिसरात वावरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले आहे. यावेळी आरोपीने त्याचे नाव विशाल वसंतराव दुधाटे असे सांगितले. त्याची चौकशी केली असता त्याचे व त्याचे सहकारी गणेश शिंदे, गजानन शिंदे, आयान यांनी मिळून हा गुन्हा केल्याचा समोर आला आहे. या प्रकरणात विशाल याचा हिस्सेला आलेल्या दहा हजार रुपये आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चट्टे, कर्मचारी केंद्रे, भुजबळ, सातपुते, चाटे, चव्हाण, डुबे, ढवळे, पवळ या पथकाने ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.